यानंतर एक महत्त्वाची बातमी. शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत या संदर्भातली घोषणा केली. ज्येष्ठ प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांना यांचा सन्मान आता राज्य सरकार करणार आहे. त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही माहिती दिली आहे.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये पंचवीस लक्ष, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्काराकरता श्री राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की श्री राम सुतार साहेब यांचं वय शंभर वर्ष आहे आणि अजूनही त्या ठिकाणी ते शिल्प तयार करतायत आणि विशेषतः आपलं जे चैत्यभूमीचं जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत आहे त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती देखील तेच तयार करतायत.